अडचणींमधून मार्ग काढावा लागतो, त्याचं रडगाणं करून चालत नाही. बोरपाडळे आरोग्य केंद्राचे सर्वच कर्मचारी अडचणी गैरसोयीचं भांडवल करत नाहीत, तर त्यावर स्वार होतात. त्यामुळेच लोकवर्गणीतून प्रसूती कक्ष तयार होणं म्हणजे आपल्या यशस्वी कामाची पोचपावतीच आहे. त्या उद्घाटनाचा साक्षीदार असणं माझ्यासारख्या अधिकाऱ्याच्या दृष्टीनं भाग्याचं आहे. आपल्या कार्यातून लोक मिळवावे लागतात आणि मगच त्याचा लोकसंग्रह होतो, असं गौरवोद्गार जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांनी काढले. प्रसूती कक्षाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
पन्हाळा तालुक्यातील बोरपाडळे येथील प्रसूती कक्षाचं उद्घाटन डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांनी केलं. प्रारंभी गोपाळ पाटील यांनी प्राथमिक आरोग्य केंद्राची माहिती दिली. प्रथम वर्ग वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोनिया कदम यांनी पाहुण्यांचा परिचय करून देतानाच आपल्या सहकाऱ्यांचं कौतुक केलं. यावेळी जिल्हा साथरोग अधिकारी डॉक्टर सुशांत रेवडेकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शैलेंद्र गायकवाड, विस्तार अधिकारी एम बी चौगले, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शुभंकर पाटील, संपत पाटील यांच्यासह आरोग्यवर्धिनीचे सर्व आरोग्य कर्मचारी उपस्थित होते.